कंधार शहरातील ऐतिहासिक असलेली निजामकालीन भवानीनगर येथील भवानीची मूर्ती हे एकोणीसशे बावन्न साली स्थायिक असल्याचे भाविकांच्या वतीने सांगण्यात येते. सदरील मूर्ती ही गावच्या बाहेर होती. कालांतरानंतर वाखरड येथील जनसमुदाय कंधार येथे स्थलांतरित होऊन पुरातन या मूर्तीला वैभव करून दिले. त्यामुळे या भागाला भवानीनगर असे नाव देण्यात आले. यामुळे रघुनाथ पाटील व गणपत पाटील जाधव व त्यांच्या सहकार्यांनी भवानीनगर असे नाव दिले. तेव्हापासून विजयादशमीच्या दिवशी शिवलंगन खेळण्यासाठी या देवीकडे भाविक येत असतात. कालांतराने देवीबरोबर बालाजीच्या मूर्तीची स्थापना झाली. आठवडाभर या ठिकाणी विविध उपक्रम राबविले जातात. यामुळे कंधार शहरातील भवानीनगर येथील मंदिरास वैभव प्राप्त झाले आहे. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
व्यंकट पाटील, तुम्ही या संस्थांचे आणि आजच्या कार्यक्रमाचे तुम्ही प्रमुख आहात. तुम्ही यासंबंधी काय आम्हाला विशेष माहिती सांगता लोकांना म्हणजे प्रोत्साहन करण्यासाठी?
तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देवी भागवत कथेचा कार्यक्रम आहे. हे मंदिर फार पुरातन काळापासून हेमाडपंथी मंदिर होतं. त्याचा आता जीर्णोद्धार करून पूर्ण बांधकाम केलेलं आहे आणि आम्हाला म्हणजे कळण्याच्या अगोदरपासूनच हे मंदिर इथं आहे आणि नवसाला पावणारी देवी आहे.
मी एकोणीसशे बावन्नपासून पाहतो, कारण इथं आलो मी मी वाखरीला राहत होतो, इथं आलो तेव्हापासून बघतो मी ही मूर्ती आहे. आणि ह्या मूर्तीला दर्शनाकरता गावातून लोक दर्शनाला येत होते आणि ही मूर्ती नवसाला पावणारी आहे आणि या द दर्शन घ्यावं अशी मनातून लोकांची इच्छा होती.
दहा दिवसामध्ये या ठिकाणी आता पूर्वी जे सप्त्याचे ते कार्यक्रम होत होत होते, आता ते सप्त्याचे वगैरे कार्यक्रम बंद झाले. त्याच्यानंतर हे भागवताचा कार्यक्रम सुरू झाला. गंगाळ्याचे कार्यक्रम असतात. वर्षाने इथं अडीचशे तीनशे गंगाळे होतात दहा दिवसामध्ये. आणि इथं भागवताचा कार्यक्रम होतो. शेवटच्या दसऱ्याच्या पहिल्या दिवशी इथं मोठा भंडारा होतो आणि दसऱ्याच्या दिवशी पूर्ण गावातून सगळे लोक या ठिकाणी दर्शनाला ते येतात.
बस. महाराज, या ठिकाणी दसरा महोत्सवाच्या निमित्तानं कुठले कुठले कार्यक्रम आयोजित केले जातात आणि याचं महत्त्व काय?
नमस्कार, माझं नाव विक्रम सुधाकरराव शास्त्री. मी बालाजी मंदिर व भवानी मंदिरचा पुजारी आहे. भवानी नगर ट्रस्ट श्री भवानी व श्री बालाजी मंदिर, कंधार, जिल्हा नांदेड आमच्या इथे सगळ्यात पहिले भवानी मंदिर याला का मानलं जातं, कारण जिजामाताच्या काळापासून इथे आमच्या इथे भवानीची मूर्ती आहे, म्हणून त्या मूर्तीचं नाव भवानी हे ठेवण्यात आलं. आणि मूर्ती जी आहे ती स्वयंभू आहे आणि श्री लक्ष्मी व्यंकटेशची मूर्ती जी ही जी आहे ती पस्तीस वर्षाखाली स्थापना झालेली आहे. सकाळी सहा वाजता इथे बालाजीला अभिषेक केला जातो. त्यानंतर साडेआठ आठ वाजता नऊ आरती होती. त्यानंतर देवीला अभिषेक केला जातो नऊ वाजता. नंतर देवीची आरती होती. देवीची आरती झाल्यानंतर बारा वाजता ठीक साडे अकरा वाजता व्यंकटेश स्तोत्राच्या पारायणाला सुरुवात होती. त्यानंतर बारा वाजता महानैवेद्य चढवतो. महानैवेद्याची आरती बारा वाजता होती. त्यानंतर संध्याकाळी दुपारच्या सत्रामध्ये भागवत होते. भागवताचा कार्यक्रम राबवले जाते. भागवत कथेचा कार्यक्रम सुरू होते. त्यानंतर बा पाच वाजता भागवताची आरती होती. त्यानंतर टिपऱ्याचा कार्यक्रम होते. इथे अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम घेतले जातात. इथे भवानीनगर ट्रस्ट श्री भवानीनगर कंधार इथे खूप काही आम्ही कार्यक्रम आयोजन करतो. शासनाने इथे पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे. भवानीनगर ट्रस्टचे अध्यक्ष श्री शहाजी नळगे व पोलीस पाटील कंधार व्यंकट पाटील जाधव हे संपूर्णपणे सहकार्य करतात आणि ट्रस्टला देखील संपूर्णपणे नाव मोठं करतात.
होती. गेल्या अठरा ते एकोणीस वर्षापासून आमचं हे पारायण व्यंकटेश्वराचं सुरू आहे. अक- साडे अकरा ते साडेबारापर्यंत हे पारायण सुरू असते आणि त्यावेळेस त्या देवाला गंगाळाचा प्रसाद आणि नंतर आरती, अशा प्रकारे आमची ही सेवा अखंडित चालू आहे. ह्या सगळ्या माता भगिनी यांचं एवढं म्हणजे सपोर्ट आहे की ह्या कार्यक्रम आजपर्यंत सातत्यानं चालू आहे. स्वयंभू मूर्ती ही भवानीची आमच्या या भवानी नगरमध्ये आहे, त्यामुळं या नगरला भवानी नगर हे नाव पडलेलं आहे. आणि ही मूर्ती जी आहे ती खूप पुरातन आहे, त्यामुळं या आमच्या या भवानी नगरला एक विशेष पावित्र्य निर्माण झालेलं आहे.
म्हणजे नवसाला पावती म्हणा की.
हो. <laughs> नवसाला पावती.